बेळगाव महाराष्ट्र एकीकरण युवा समितीकडून हरसनवाडी शाळेत साहित्याचे वाटप. बेळगाव महाराष्ट्र एकीकरण युवा समितीच्या वतीने खानापूर तालुक्यातील मराठी शाळेच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप हरसनवाडी, तालुका खानापूर येथील पूर्व प्राथमिक मराठी शाळेत नुकताच करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर बेळगाव महाराष्ट्र एकीकरण युवा समितीचे अध्यक्ष आशिष कोचेरी, नितीन देसाई तसेच खानापूर तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीचे चिटणीस आबासाहेब दळवी, माजी शिक्षक संघटना अध्यक्ष व निवृत्त मुख्याध्यापक ए बी मुरगोड, राजाराम देसाई आदी उपस्थित होते. प्रास्ताविक आर एन किल्लेकर यांनी केले. यावेळी पहिली व दुसरीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य म्हणून पुस्तक, नोटबुक, पेन वितरण करण्यात आले. यावेळी बोलताना महाराष्ट्र एकीकरण समिती चिटणीस आबासाहेब दळवी म्हणाले की सीमा भागात मराठी शाळा टिकवणं ही काळाची गरज आहे. आजकाल जो तो मराठी माणूस इंग्रजी शाळांच्या मागे लागलाय. परिणामी मराठी शाळातील पटसंख्या कमी होत आहे. तेव्हा विद्यार्थ्यांची पटसंख्या कमी होऊ नये, विद्यार्थ्यांना मराठी शाळेची ओढ लागावी म्हणून बेळगाव महाराष्ट्र एकीकरण युवा समितीचे अध्यक्ष आशिष कोचेरी व नितीन देसाई यांनी हरसनवाडी शाळेत शैक्षणिक साहित्याचे वाटप केले. त्यांच्या उपक्रमाला चांगली साथ मिळत आहे असे मत व्यक्त केले. यावेळी निवृत्त मुख्याध्यापक ए बी मुरगोड, राजाराम देसाई यांनी आपले विचार व्यक्त केले. यावेळी सर्वांच्या हस्ते विद्यार्थ्यांना साहित्याचे वाटप केले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आर एन किल्लेकर यांनी मांडले, तर आभार मुख्याध्यापिका जे ए मुरगोड यांनी मानले.